हॅलो, नमस्कार. शाळेचा डबा या सिरीजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांची मी मनापासून माफी मागते, कारण मागचा एक आठवडा एकही व्हिडिओ येऊ शकला नाही. मोबाईल थोडासा खराब झाल्यामुळं मोबाईल रिपेअरिंगला दिला होता. सो आत्ता सगळे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे तुम्ही कोणताही व्हिडिओ अजिबात मिस करू नका. तर आज आपण बघूया शाळेच्या डब्यासाठी एकदम हेल्दी आणि एकदम उत्कृष्ट असा ऑप्शन, तर पनीर पराठा आपण बघणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला वेगळी भाजीसुद्धा बनवायची गरज नाही आणि अगदी झटपट होणारा असा हा मेनू आहे. त्यासाठी इथे मी कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं सेंधा मीठ वापरलेलं आहे मी, थोडंसं तेल वापरायचं आहे एका चमचाभर आणि याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. छान मळून घ्यायचं, अगदी सॉफ्ट डो झाला पाहिजे. थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ किंवा सैल करायचा नाही, पण एकदम मऊ गोळा झाला पाहिजे. अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर एक पाच मिनटं हाताने चांगलं मसलून घ्यायचं, किंवा काय म्हणतो आपण, तिंबवून घ्यायची कणिक अशी छान, आणि खूप पाणी न घालता अगदी बरोबर पाणी घालून, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अशा पद्धतीने व्यवस्थित कणिक मळून घ्यायची. असं केल्यामुळे आपले पराठे छान होतात आणि अजिबात फुटत नाहीत, व्यवस्थित राहतात आणि खूप वेळ सॉफ्ट राहतात. तर अशा पद्धतीने मळून झाल्यानंतर जास्त वेळ तिंबवल्यामुळे तुम्ही कणिक बघू शकता अगदी मऊ झालेली आहे. आता आपण ही अर्धा तास अशीच ठेवून देणार आहोत. त्यासाठी त्याच्या आधी थोडंसं हातावरती तेल घ्यायचं आणि असं तेल लावून कणिक पुन्हा एकदा मळून घ्यायची आणि या मळलेल्या कणकीवरती अगदी एखाद चमचाभर पाणी असं शिंपडून ठेवायचं, जेणेकरून कणिक आतून छान भिजली जाते आणि पराठा एकदम टेस्टी होतो आणि सॉफ्ट होतो. तर आता आपण हे झाकून ठेवणार आहोत अर्ध्या तासासाठी. आता आपण स्टफिंगची तयारी करायला घेऊया. इथे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा धने घेतलेला आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला जाडसर कुटून घ्यायचं आहे किंवा वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर पनीर आपल्याला खिसून घ्यायचं आहे. खिसणी नसेल तर तुम्ही हाताने कुस्करूनसुद्धा घेऊ शकता. तर जाड, बारीक, मीडियम कोणत्याही साईजनं तुम्ही पनीर खिसून घेऊ शकता. तर मी अगदी बारीक जी खिसणी आहे त्या साईडनं हे खिसून घेणार आहे.
तर खिसल्यामुळे याचं स्टफिंग व्यवस्थित इव्हनली पसरलं जातं. इथे तुम्ही पाहू शकता पनीर आपलं सगळं खिसून झालेलं आहे. इथे बघा एक मोठा कांदा मी बारीक चॉपरने चॉप केलेला आहे. तर अगदी बारीक चॉप करून घेतल्यामुळे कांदा व्यवस्थित पराठ्यामध्ये मिक्स होतो. आणि हे आहे आपण जो क्रश बनवला होता मिरची, लसूण आणि धन्याचा, तो भरपूर सारी कोथिंबीर, अगदी अर्धा चमचा कसुरी मेथी हाताने मी क्रश करून घातलेली आहे. त्याच्यानंतर थोडासा ओवा, ओव्यामुळे पराठ्याला खूप छान टेस्ट येते स्टफिंगमध्ये ओवा घातल्यामुळे. त्याचबरोबर इथे मी थोडंसं गरम मसाला घेतलेला आहे, थोडासा हिंग चिमूटभर आणि अगदी अर्धा चमचा मी इथे चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबूसुद्धा इथे पिळू शकता. आणि त्याच्यामध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं. इथे बघा पनीर आणि मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. तर खूप जास्त कुचकरायचं नाही, पण मिक्स व्यवस्थित झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे टेस्ट करून बघूया, मीठ आणि तिखट सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असतील तर याच्यामध्ये काहीही ॲड न करता आपण याचे गोळे बनवायला घ्यायचे आहेत. तर गोळे बनवताना आपण कुठल्याही प्रकारे पाण्याचा इथे वापर केलेला नाही. इवन मिरची क्रश करताना सुद्धा आपण पाणी वापरलं नव्हतं. सो गोळे असे छान व्यवस्थित बनतात. तुम्हाला ज्या साईजचा पराठा बनवायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही गोळे बनवू शकता. इथे बघा आपले सात ते आठ गोळे बनवून तयार आहेत. त्यानंतर येऊया आपल्या कणकीकडे. तर कणिक छान मऊ झालेली आहे. आता पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर अगदी छान अशी जशी आपल्याला हवी आहे अशा पद्धतीने ही कणिक होते. नॉर्मल चपातीपेक्षा थोडीशी वेगळी कणिक आपण इथे वापरतोय, म्हणजे थोडीशी वेगळ्या पद्धतीनं मळलेली. तर त्याचेसुद्धा आपण असे छान गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर आपण जो स्टफिंग बनवलेला आहे स्टफिंगचा गोळा, ते स्टफिंग बसेल इतपत आपल्याला कणकीचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपले कणकीचे गोळे आणि स्टफिंगचे गोळेसुद्धा तयार आहेत. आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर ह्यातला बघा हा गोळा किंवा हा उंडा ज्याला म्हणतात तो असा मस्तपैकी कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि त्याची छान वाटी बनवून घ्यायची बोटांच्या मदतीने. वाटी बनवल्यामुळे जो स्टफिंग जे स्टफिंग आहे ते व्यवस्थित बसतं आतमध्ये आणि इव्हनली पसरलं जातं, म्हणून आपण हाताने असं छान याची वाटी करून घेऊया. आणि त्यामध्ये हे स्टफिंग बोटाने छान प्रेस करत करत हा गोळा मिटवून घ्यायचा आहे. मोदकाप्रमाणे तुम्ही करू शकता. इथे मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने क्लोज करायचं. एक्स्ट्रा जर पीठ उरत असेल तर ते बाजूला काढून ठेवायचं आणि अशा पद्धतीने हाताने हळूहळू अलगदपणे स्टफिंग व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि मग तुम्ही पराठा लाटायला घेऊ शकता.
तर अगदी हलक्या हाताने पिठावरती हा पराठा छान लाटून घ्यायचा आहे. तर जेव्हा तुम्हाला आतलं पनीर दिसायला लागेल, अगदी ट्रान्सपरंट होईल लाटल्यानंतर पराठा, तेव्हा तुम्ही लाटायचं बंद करू शकता. अशा पद्धतीने अगदी गोल आणि एकदम जाडसर असा फुल ऑफ स्टफिंगचा आपला पराठा तयार आहे. इथे तवा ऑलरेडी गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तूप लावून घ्यायचं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलही लावू शकता. आणि त्याच्यानंतर आपण हा पराठा याच्यामध्ये ठेवूया. तर पराठा दोन्ही बाजूनी छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे, थोडंसं तेल किंवा तूप लावत. साधारण एक दीड मिनिट झाला की आपण हा पराठा परतून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण हा पराठा भाजून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आलटून पलटून दोन तीन वेळेस चांगला छान क्रिस्पी होईपर्यंत किंवा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला वरून दिसू दिसत असेलच स्टफिंग. तर अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असे आपले पराठे भाजून तयार आहेत. आणि हे तुम्ही दह्यासोबत सर्व करू शकता किंवा सॉससोबतही सर्व करू शकता. जर तुम्हाला मुलांना हा पराठा शाळेत डब्यामध्ये द्यायचा असेल तर जॅम किंवा लोणच्यासोबत देऊ शकता इन्स्टेड ऑफ सॉस. तर सॉसपेक्षा दही किंवा लोणचं खूप बेटर ऑप्शन्स आहेत. आणि अशा पद्धतीने मी सगळे बाकीचे पराठे तयार करून घेतलेले आहेत. तर हा पराठा खूप जास्त हेवी असतो, त्यामुळे आपण नाश्त्याला देताना, नाश्त्याला आपण जेव्हा त्यांचा डबा भरतो तेव्हा तो लाईटर असावा, कारण पराठे घरी बनले आहेत म्हणजे आपण गरम गरम त्यांना खायला घालतोच. सो शाळेत गेल्यानंतर अगदी त्यांचं टमी फुल होऊ नये त्यासाठी आपण त्यांच्या स्नॅक्सच्या डब्यामध्ये काहीही बनवणार नाही आहोत. तर मग काय द्यायचं, चला बघूया. तर आज इथे मी त्यांना ड्रायफ्रूट्स देणार आहे. तुम्ही फ्रूट्स देऊ शकता किंवा काकडी आणि गाजराचं सॅलड देऊ शकता. तर अशा पद्धतीने अगदी एका मेनूमध्ये आपला आजचा शाळेचा डबा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Mina's tadka या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.